बीडमधून एक महत्त्वाची बातमी. बीडमध्ये शेतीच्या वादातून शेतकऱ्यावर थेट तलवारीनं हल्ला करण्यात आलाय. बीडच्या वाकी गावातील सरपंचानं शेतीच्या वादातून शेतकऱ्यावरती हा हल्ला केलाय. या हल्ल्यात शेतकरी जखमी झालाय. जखमी शेतकऱ्यानं सरपंचाविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली होती. त्याच रागातून सरपंचानं हा हल्ला केलेला आहे आणि ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही चित्रित झाली आहे. या जखमी शेतकऱ्यावर अहमदनगरमधील खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. विष्णू बुर्गे आमचा प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. विष्णू, ही घटना नेमकी कधीची आणि या संदर्भात पोलीस कारवाई झाली आहे का?
खरं तर जी घटना आहे ती सीसीटीव्ही मध्ये कैद झाली, त्यामुळे हा सर्व प्रकार समोर आलेला आहे. शेतीचे वाद किती टोकापर्यंत जाऊ शकतात हे या व्हिडिओमधून आपल्याला स्पष्टपणे दिसत आहे. कधीचा व्हिडिओ आहे हे स्पष्टपणे समोर आलेलं नाही, मात्र या सगळ्या प्रकारानंतर पोलिसांकडे जे आहे ते या सगळ्या पीडित कुटुंबानं धाव देखील घेतलेली आहे. एकूणच बीड जिल्ह्यातला हा सगळा प्रकार आहे. आष्टी तालुक्यातल्या वाकी गावातील जे हे प्रकरण आहे, हे ज्यावेळेस ही प्रकार घडला त्यावेळेस त्या ठिकाणचा एक सीसीटीव्ही होता आणि त्या सीसीटीव्ही मध्ये हा सगळा प्रकार चित्रित झालेला आहे. हे सगळे चित्रित झालेला प्रकार पाहून पोलिसांनी देखील आता कारवाई करणार असल्याचं सांगितलेलं आहे. दरम्यान यामध्ये जो शेतकरी आहे तो गंभीर जो जखमी झालेला आहे. अहमदनगर नगर येथील खाजगी शासकीय रुग्णालयामध्ये त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती स्थिर आहे, मात्र शेतीच्या वादात इतक्या मोठ्या पद्धतीनं टोकाचं पाऊल उचलणं, थेट हल्ला करणं हे कितपत योग्य आहे अशा पद्धतीची चर्चा बीडमध्ये सुरू आहे. रेश्मा.
निश्चित विष्णू, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.